Invest yourself in a love in a positive way. Not love is the waste of time. का जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी. जे आहे ते ऍक्सेप्ट करणं, की प्रेमात पडायचं नसतं तर प्रेमात उभा राहायचं असतं. की प्रेमाचा अर्थ काय आहे? चुकीच्या माणसांमध्ये स्वतःला इन्व्हेस्ट करणं, it is the waste of time. Attraction वाहून जाणं आणि चुकीचे डिसिजन घेणं, it is the waste of time. Not love is the waste of time. आणि बऱ्यापैकी लोकांना लव्ह म्हटलं की एकच अर्थ कळतो, relationship, so kind of romantic relationships. तर असं काही नसतं. लव्हचा अर्थ हा आई बाबांसोबत असलेलं, भावासोबत असलेलं, आपल्यासोबत, आपल्या मैत्रिणी मित्रांसोबत असलेलं नातं की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकमेकांची काळजी वाटते, एकमेकांबद्दल प्रेम वाटतं, एकमेकांसाठी काहीतरी करावं वाटतं, गिफ्ट्स द्यावे वाटतात. So love is not kind of waste of time, it is the investing of time. असं असतं ना की प्रेमात पडायचं नसतं तर प्रेमात उभा राहायचं असतं. आणि जे प्रेम तुम्हाला उभा करतंय, जे प्रेम तुम्हाला सपोर्ट करतंय, ग्रो करण्यासाठी हेल्प करतंय, तर that is the biggest investment actually. So माझं मत थोडं ह्या धड्याला घेऊन वेगळं आहे. कदाचित तुम्ही त्या प्युअर प्रेमामध्ये पडलेला नाहीये, एक आनंदी किंवा त्या एका ग्रेटफुल मुमेंट्स जगलेला नाहीये, त्यामुळे कदाचित तुम्हाला ते वेस्ट ऑफ टाइम वाटत असेल. पण सर्टन पहिली तर गोष्ट आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे ना की प्रेमाचा अर्थ काय आहे. बऱ्यापैकी लोक अट्रॅक्शनलाच प्रेम समजतात, अफेक्शनलाच प्रेम समजतात, फिजिकल इंटिमसीला प्रेम समजतात. हा, ते प्रेमाचे वेगवेगळ्या ब्रांचेस असू शकतात, बट रिअल डीप रुटेड प्रेम म्हणजे काय, तर जे आहे ते ऍक्सेप्ट करणं आणि समोरच्या व्यक्तीला स्वतंत्र करणं की it's okay यार, ते नाही का जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी, it is as like that की समोरच्या व्यक्तीच्या आनंदासाठी किंवा त्याच्या हॅपीनेससाठी तुम्ही त्या व्यक्तीला बांधून न ठेवता जेवढं स्वतंत्र आणि मुक्त सोडाल तेवढं ते प्रेम चांगलं आहे असं मी म्हणेन. त्यामुळे don't try to ते गोष्टी अशा चकडून पकडून ठेवून बांधून ठेवण्यात काय मजा नाहीये. Just let it be. ज्याला तुमच्या लाईफमध्ये असून तुमच्यासोबत राहून आनंद मिळतोय, ज्या नात्याला, कुठलंही नातं असू दे, भावा बहिणीचं असू दे, मित्रमैत्रिणीचं असू दे, प्रियकर प्रियसीचं असू दे, आई बाबांचं असू दे, जिथे कम्फर्टेबल आहे, जिथे आनंद आहे, जिथे ग्रोथ होतीये, जिथे मजा येतीये, असं नातं असेल तर ते प्रेमच आहे. ऑब्व्हियसली that is the माया, जिव्हाळा. पण याच्या व्यतिरिक्त सतत खटके उडतायत, माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून मी तुझ्याशी भांडते, तर it is not a good kind of love. So certainly आधी आपण प्रेम म्हणजे काय ते शिकूया आणि मग हे विधान करू शकतो की love is a waste of time. So certainly will find our love and आपण ते करायला शिकू. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट that is की आपण स्वतःवरती प्रेम करायला शिकू. मी कायम असं म्हणते की आपण सगळंच दिलं तर आपल्याकडे काही राहत नाही. त्यामुळे आपण आधी स्वतःवरती खूप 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 प्रेम करू आणि मग त्याच्यातलं आपण दुसऱ्यांना देऊ, त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी त्रास होणार नाही. So certainly invest yourself in a love in a positive way. असे असंख्य प्रश्न आपल्याला सतावत असतात. प्रश्न प्रश्न प्रश्न. ह्या प्रश्नातून प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही अनुभव घेण्याची, चुका करण्याची आणि गोष्टी खराब करण्याची गरज नाहीये.
तर दुसऱ्यांच्या अनुभवातूनही आपण शिकू शकतो खूप चांगल्या पद्धतीने. त्यामुळे सगळे प्रश्न एकमेकांशी शेअर होतात, इथे कुणाचं नाव घेतलं जात नाही. आणि ही जी सिरीज आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यातले शिकलेले धडे असाल किंवा तुमच्या आयुष्यातले तुमचे प्रश्न असतील, या पद्धतीची सिरीज आपण घेऊन येतोय, एक बोलतोय आणि समजून घेतोय एकमेकांचे प्रश्न, एकमेकांना एक्सपिरियन्स शेअर करतोय आणि त्याच्यातून आपलं लाईफ ब्युटिफुली क्रिएट करतोय. जर तुम्हीही क्युरियस असाल, तुमचेही असंख्य प्रश्न असतील, तुमचेही काही धडे शिकलेले तुम्हाला कुणाला तरी सांगायचे असतील, तर कदाचित ही सिरीज तुम्हाला खूप हेल्प करेल. सो आमच्याशी कनेक्ट राहा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि will be together.